घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये सौमित्र वकिलांनी अशी काही युक्ती लढवले आणि जानकीला निर्दोष सिद्ध करण्याचा दोन पुरावे सादर केलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणी सोमवारी केलेली देवळाची सजावट आणि त्यानंतर तो व्हिडिओ आणि आता तो फोटो याच्यामध्ये असलेली तफावत आणि त्या माणसाने म्हणजे आता मनोहर या माणसाची साक्ष, मनोहरने दिलेली साक्ष की श्रावणी सोमवारी जानकीने तिच्या आईला पाण्यात ढकललं, पण ही साक्ष कशी खोटी आहे आणि हे दोन व्हिडिओ आणि आता एक व्हिडिओ आणि एक फोटो हे कसं खोटं बोलतायत, हे ऐश्वर्यानी कसं क्रिएट केलेलं आहे, सगळं सगळं आता इकडे सिद्ध केलेलं आहे. ते म्हणजे ॲडव्होकेट सौमित्रांनी नक्की काय सिद्ध केलं, या जानकी कशी निर्दोष सिद्ध झाले पाहू. इकडे जानकी खूपच उदास असते आणि तिला आपल्या आईची आठवण येत असते आणि त्यावेळेला ती आता रडत असते आणि त्याच वेळेला तिकडे आता येतो तो म्हणजे ऋषिकेश आणि ऋषिकेश म्हणतो, जानकी काय चाललंय? यावरती जानकी सांगते, मला ना इतकी भीती वाटते ना, आत्ता असं वाटते की आईच्या इथे जावं, तिच्या कुशीत शिरावं आणि कुशीत सरून धाय मोकलून रडावं. मला तर खरंच कळत नाहीये की पुन्हा एकदा लहान होऊन आईचा हात धरावा. या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत कधी कुठे कशा होणार आहेत मला खरंच कळत नाहीये की हे सगळं कसं होणार आहे. मला आता या सगळ्या गोष्टींचं खूपच टेन्शन आलेलं आहे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ, तू ना अजिबात या सगळ्यामध्ये हे करू नकोस. काही झालं तरी आपली बाजू सत्याची आहे आणि तुझ्यासोबत देव न्यायच करणार. काही झालं तरी सुद्धा तुझी आई जर का जिवंत असेल तर ती आपल्याला नक्की भेटणार. यावरती जानकी म्हणते, कधी भेटणार? आपण किती प्रयत्न केले माझ्या आईला शोधण्यासाठी, माझ्या आईला या सगळ्यामध्ये आता इकडे आणण्यासाठी, पण कोणतेही प्रयत्न आपले यशस्वी ठरले नाहीत. स्वतः आईने सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होताच ना, मग त्याचं काय झालं? ती सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचू शकली का? नाही ना, आई माझ्यापर्यंत पोहोचू शकली नाही आणि मला माझी आई भेटली सुद्धा नाहीये. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं नियती का करते आहे, नियती हे सगळे संकेत आता का देते? आईने सुद्धा आपल्या रक्ताने आई आहे असं माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो सुद्धा प्रयत्न आता विफळ ठरला आणि ते सुद्धा आता मला काही कळलंच नाही का माझ्यासोबत नियती हे सगळं करते, मला काही कळत नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू ना एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला अंधार असतो त्या अंधारानंतर नेहमी उजेड होतोच. कालचक्र हे चालूच राहतं. आपल्याला वाटतं की सगळं संपलंय, पण नाही, ते दिवसानंतर म्हणजे रात्रीनंतर दिवस हा येणारच असतो. आपण सुद्धा या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. काही झालं तरी सुद्धा दिवसानंतर रात्र ही म्हणजे येते, तशी रात्रीनंतर दिवस पण येतो. त्यामुळे आपण त्या काजव्यासारखं बनायचं, जो काजवा आता आपला मार्ग शोधत अंधारातून मार्ग काढत चाललेला असतो आणि त्या आपण त्या म्हणजे.
त्या ऐश्वर्यारूपी रावणाचा वध सुद्धा करायचा आहे. काही झालं तरी आपली बाजू सत्याची आहे आणि सत्य नेहमी जिंकतं. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुझ्या आईला शोधण्यामध्ये मी तुझी साथ देणार. आई तुझी जिवंत असेल आणि ती कुठेही असेल तिकडून तिला शोधून जोपर्यंत मी काढत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश जानकीला समजवत असतो आणि जानकी म्हणते, तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात ना, म्हणूनच तर मला धीर येतो ना. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपला नवरा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावा, पण आता प्रत्येक जणीला असा नवरा मिळतो असं नाही. खरं सांगायचं तर आता तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहात यासारखं दुसरं मोठं माझ्यासाठी कोणतंही सुख नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी तुझ्या पाठीशी उभा होतो, राहणार आणि कायमच असणार आहे, तू चिंता करू नको, असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता इकडे तिला समजावून घेतो आणि तिला आता सांभाळून सुद्धा घेत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे अवंतिका आणि सौमित्र यांच्या मनाची वेगळीच काहीतरी घालमेल चालू असते. त्यांचा संवाद आपल्याला दाखवला जातो. इकडे आता अवंतिका सांगत असते, सौमित्र अरे काल रात्रभर तू झोपलेला नाहीयेस, असं काय करतोयस, अरे तुला त्रास होईल ना, किती काम करशील. यावरती सौमित्र म्हणतो, जोपर्यंत जानकी वहिनीला न्याय मिळवून देऊ शकत नाहीये ना तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये बिलकुल गप्प बसणार नाहीये. काहीही झालं ना तरी जानकी वहिनीला न्याय मिळवून देणं हे माझं पहिलं हे आहे, कारण लहानपणापासून तिचं आणि आमचं बॉन्डिंग तुला माहीत नाहीये. प्रत्येक वेळेला आईप्रमाणे, म्हणजे मी ज्या वेळेला लग्न करून जानकी वहिनी घरात आली ना तेव्हा माझी मैत्रीण झाली, मैत्रिणीची आई कधी झाली मला खरंच कळलं नाही. आणि आज ती ज्या संकटात अडकलेली आहे ना, हे संकट फक्त आणि फक्त माझ्यामुळे तिच्यावरती ओढावलेलं आहे. यावरती अवंतिका सांगायला लागते, सौमी काय बोलतोयस तू? यावरती सौमित्र सांगायला लागतो, हो हे ऐश्वर्या नामक वादळ आहे ना, हे या घरात माझ्यामुळेच आलं ना. म्हणजे मी आधी लग्नाला होकार दिला आणि त्यानंतर मग आता मी लग्नाला नकार दिला आणि त्याचमुळे तिने आता हे सगळं करण्याचा प्रयत्न केला ना. मला सांग, हे सगळं कुणामुळे घडलंय? जर का या सगळ्यामध्ये आता मी मी मुळातच आधी लग्न नंतर नकार हे असं केलं नसतं ना तर कदाचित हा सगळा प्रकार इकडे घडलाच नसता. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते, तसं बघता मग आता प्रॅक्टिकली तर आता मी या सगळ्याला दोषी आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा मी मी तुझ्या आयुष्यामध्ये होते म्हणूनच तू या लग्नाला नकार दिलास, बरोबर ना? जर का मी तुझ्या आयुष्यात नसते तर कदाचित तू या लग्नाला नकार दिला नसतास. मग प्रॅक्टिकली मी या सगळ्याला दोषी आहे की नाही? तू नाही तर माझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना दोघं जण एकमेकांना दोष देत असतात आणि दोघं जण एकमेकांना आपण कसे चुकीचे किंवा आपल्यामुळे हे सगळं घडलंय असं बोलत असताना जानकी येते आणि ती सांगते, नाही, तुमच्यापैकी कुणाचीही या सगळ्यामध्ये काही चूक नाहीये. चूक जर कुणाची असेल ना तर ती फक्त आणि फक्त ऐश्वर्याची चूक आहे. ऐश्वर्याने खूप मोठी चूक नाही, पाप केलंय. तिने या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला आपल्याला सगळ्यांना हे करून ठेवलेलं आहे आणि चूक कुणाची असेल तर ती तिची आहे. आणि मला खात्री आहे की माझे भाऊजी मला आता काही होऊ देणार नाहीयेत. पण खरं सांगायचं तर आता म्हणजे तुमच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे.
यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, हो वहिनी, आणि मला सुद्धा तुझ्यावरती विश्वास आहे की काहीही झालं तरी तू कोणत्याही प्रकारचं चुकीचं कृत्य कधीच करू शकणार नाहीयेस. आणि आता खरं सांगू का तर प्रत्येक वेळेला म्हणजे तुझ्याकडे पाहिलं की आम्हाला उमेद येते. यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, खरंच वहिनी, म्हणजे मला प्रश्न पडतो की त्या ऐश्वर्याने तुम्हाला इतकं फसवलंय, इतकं काही हे केलंय, तरी सुद्धा तुम्ही आता अशा पद्धतीने पॉझिटिव्ह राहता. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, असं अवंतिका म्हणायला लागते. त्यावेळेला मग आता जानकी सांगते, ही मला जी उमेद येते ना, ही उमेद तुमच्याकडे पाहिल्यावरती येते. तुमचे पॉझिटिव्ह चेहरे बघितले ना की मला समजतं की नाही, ही सगळी उमेद आपण हरून चालणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या उमेदीच्या बळावरतीच आपल्याला आता इकडे जगायचं आहे. यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, नाही वहिनी, ही उमेद खरं तर तुझ्याकडून आम्हाला येते. तुझ्याकडे पाहिलं ना की आम्हाला एक पॉझिटिव्ह वाईब येते आणि तुझ्याकडे पाहिल्यावरतीच आम्हाला कळतं की नाही नाही, आता हार मानून चालणार नाहीये, काही झालं तरी आपल्याला लढायचं आहे. यावरती जानकी म्हणते, पुरे पुरे, इतके कौतुक आता ऐकण्याची मला सवय नाहीये हा, इतकं कौतुक माझं काही करायची गरज नाहीये. आणि आता खरं तर तुम्ही माझ्यामध्ये इतके अडकू नका, खरं तर माझ्यापासून लांब राहण्याची तुम्ही सवय करून घ्या. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी असं का बोलतेस तू? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, खरं सांगू का तर आता ह्या जेलमध्ये गेल्यावरती किंवा कोर्टामध्ये नक्की काय होईल याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तुला माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती मग आता सांगायला लागते जानकी, मला तुमच्यावरती माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. त्यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, ते झालं तर मग तुला जर का माझ्यावरती विश्वास आहे तर आता तू माझ्यावरचा विश्वास कायम ठेव. काही झालं तरी सुद्धा मी तुला कोणत्याही प्रकारे जेलमध्ये जाऊ देणार नाहीये. आपली बाजू सत्याची आहे, काही पुरावे आहेत माझ्याकडे, मी या सगळ्यामध्ये नक्की तुला सोडवणार, ही गोष्ट मात्र आता खरी आहे. असं म्हणत त्यांनी आता जानकीला सोडवण्याचा जो काही पण घेतलेला असतो तो पण आता त्याच्या डोक्यामध्ये फिक्स असतो. काही झालं तरी सुद्धा आपण आता हे करायचं. त्यांना जानकी म्हणते, मला पूर्णपणे खात्री आहे. पण त्याच वेळेला सौमित्रचा चेहरा पडतो आणि जानकी म्हणते, काय झालं भाऊजी? यावरती सौमित्र म्हणतो, फक्त एकच अडचण आहे की मी ऐकलेलं आहे की ही केस घेण्यासाठी सयाजीराव आणि ऐश्वर्यांनी ॲडव्होकेट धर्माधिकारी यांना पुण्यावरून बोलवलेलं आहे. ॲडव्होकेट धर्माधिकारी यांच्यासमोर उभं राहणं म्हणजे आता महादिव्य आहे. जानकी म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, समोर कुणीही असलं ना तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यावरती मात करून मला आता नक्की सोडवाल याची मला खात्री आहे. असं म्हणत आता इकडे कोर्टाच्या हिअरिंगची वेळ आलेली असते आणि त्यामुळे जानकी आणि आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र सगळ्यांना कोर्टात जाण्याची वेळ येते. तर इकडे ॲडव्होकेट सुद्धा आता म्हणजे ॲडव्होकेट धर्माधिकारी सुद्धा आता कोर्टामध्ये आलेले आहेत. ॲडव्होकेट धर्माधिकारी ज्या वेळेला कोर्टात एंट्री करतात त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या आणि आता ऐश्वर्या त्याच्या स्वागताला तयार येते. ऐश्वर्या आणि सयाजीराव त्यांचं स्वागत करत असताना इकडे आता जानकी जायला निघते आणि आता लगेचच अवंतिका सांगायला लागते, वहिनी वहिनी दही साखर घ्या आणि सौमी तू पण घे. आज जे काही होणार आहे ते ऐश्वर्याला धडा शिकवणारच घडणार आहे. आज आपल्या बाजूने काहीही झालं तरी सुद्धा हा निकाल लागणार म्हणजे लागणारच, असं म्हणत अवंतिका आता इकडे दोघांना दही साखर देते. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, दादा काही झालं ना तरी त्या ऐश्वर्याला धडा मिळालाच पाहिजे. ही ऐश्वर्या आपल्या इकडे आता परत दिसता कामा नये, तिला पार जेलमध्ये पाठव आणि जानकी वहिनीची निर्दोष सुटका कर. या ऐश्वर्याला कोणत्याही प्रकारे आता आपण सोडायचं नाही, असं तो म्हणायला लागतो. हे सगळं चालू असताना ॲडव्होकेट धर्माधिकारी मोठ्या स्टाईलमध्ये कोर्टामध्ये एंट्री करतात. त्यांचे असिस्टंट, त्यांच्या आजूबाजूला बरेचसे वकील, हे सगळे त्यांच्या मागोमाग ताफा असतो. तोपर्यंत मग आता ॲडव्होकेट धर्माधिकारी सयाजीरावांकडे येतात आणि सयाजीरावांना बोलायला लागतात, हे बघा, माझ्या पुढे उभं राहायची कोणत्याही वकिलाची आजपर्यंत हिंमत झालेली नाहीये. काही झालं तरी सुद्धा आज ह्या केसचा एक घाव दोन तुकडे मी करूनच टाकणार आहे. म्हणजे मी ज्या वेळेला ही केस घेतो तेव्हा त्या केसचा इतका डिटेलमध्ये स्टडी करतो ना की कुणाला याच्यामध्ये विजय मिळवणं शक्यच होत नाहीये. एकतर तो जेलमध्ये राहतो किंवा एकतर त्याला जन्मठेप होते किंवा फाशी. त्यामुळे चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा जीत आपलीच आहे. इकडे तोपर्यंत जानकी आणि इकडे सगळे घरातले रणदिवे कुटुंब आशीर्वाद घेऊन निघालेले आहेत, ते म्हणजे मंदिरात जाण्या, ते म्हणजे कोर्टात जाण्यासाठी. आणि त्याच वेळेला सयाजीराव सांगत असतात, मला तुमच्यावरती खात्री आहे धर्माधी साहेब, तुम्ही काहीही केलं तरी त्या जानकीला शिक्षा घडवून द्याल, यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. असं म्हटल्यावरती धर्माधिकारी सांगायला लागतात, काही काळजी करू नका, काही काळजी करू नका, मी ज्या वेळेला केस घेतो त्यावेळेला ती जिंकली असंच सगळेजण समजतात. आणि मोठ्या ओव्हर कॉन्फिडन्सनी ते आता इकडे कोर्टात एंट्री करतात. सौमित्र त्यांची हात मिळवणी करतो. सौमित्र आणि त्यांची ऑलरेडी आधीपासूनची ओळख असते, म्हणजे ते मोठे वकील आहेत हे सौमित्राला माहिती असतं, तर ते सौमित्राला एकदम तुच्छ लेखत असतात. बरं, त्यानंतर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये धर्माधिकारी कोर्टामध्ये एंट्री करतात. सयाजीराव, ऐश्वर्या येते आणि सगळेजण कोर्टात येऊन बसतात. आणि त्यानंतर मग आता धर्माधिकारी ओपनिंग स्टेटमेंट द्यायला लागतात. धर्माधिकारी सांगायला लागतात, म्हणजे जानकी रणदिवे या एक माणुसकीला लागलेल्या काळीमा आहेत. त्यांच्या आईने लहानपणी त्यांचं संगोपन केलं नाही किंवा त्यांच्या आईने त्यांना आता व्यवस्थितपणे वागवलं नाही किंवा त्यांना आश्रमामध्ये सोडलं होतं. या सगळ्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी आता इतका क्रूरपणे वागण्याचं ठरवले ना की त्यांनी त्यांच्या आईला पाण्यामध्ये ढकलून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपलं बालपण आनंदात गेलं नाही किंवा आपल्या बालपणाला गालबोट आपल्या आईमुळे लागलं, या सगळ्याचा बदला कोणी अशा पद्धतीने घेतं का? म्हणजे जानकी रणदिवे या माणुसकीला काळीमा लावणारं जे काही कृत्य त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल त्यांना आता या कोर्टाने कोणत्याही प्रकारे माफीची शिक्षा देऊ नये, त्यांना कोणत्याही प्रकारे आता कोणतीही मदत करू नये. काहीही झालं तरी जानकी रणदिवे यांना शिक्षा कठोरातली कठोर देण्यात यावी. असं म्हटल्यावरती ॲडव्होकेट आता इकडे आपलं स्टेटमेंट देऊन मोकळे होतात आणि मग त्यानंतर सौमित्र होतो आणि सौमित्र म्हणतो, डायरेक्ट एखाद्यावरती असा आरोप करणं किती चुकीचं आहे. म्हणजे ॲडव्होकेट धर्माधिकारी कोर्टाचे सगळे नियम कानून जाणतात आणि त्यांना माहिती आहे की एखाद्या माणसाला आरोपी म्हणणं हे त्याच्यावरचा आरोप सिद्ध झाल्याशिवाय म्हणणं हे चुकीचं आहे. असं म्हणत आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, खरं तर या सगळ्यामध्ये जानकी रणदिवे या पूर्णपणे निर्दोष आहेत आणि त्यासाठी मला मला काही साक्षी पुरावे परत या कोर्टात बोलवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जानकी रणदिवे यांना आता दोषी ठरवणाऱ्या दोन गोष्टी, ते म्हणजे एक मनोहर नावाचा साक्षीदार आणि दुसरा म्हणजे तो व्हिडिओ. आता मला मनोहर नावाच्या साक्षीदाराला पुन्हा इकडे विटनेस बॉक्समध्ये बोलवायला आवडेल, पण ॲडव्होकेट धर्माधिकारी याला ऑब्जेक्शन घेतात आणि ते सांगतात, मिलॉर्ड, पुन्हा पुन्हा तेच उघडण्यात काय अर्थ आहे? एकदा साक्ष झाली आणि ती रेकॉर्डेड आहे, ती पाहावी. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात वकील की बघा, म्हणजे कसं आहे, एखाद्या माणसाला त्याला स्वतःला निरपराधी सिद्ध करण्यासाठी आपण जितक्या संधी देऊ शकतो तितकी संधी देणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्यासाठी मला वाटते एक नाही, दोन नाही, कितीही वेळा तो साक्षीदार बोलवायला लागला तरी सुद्धा आपण आता त्याला बोलवायला काहीच हरकत नाहीये. असं म्हणत आता इकडे जज साहेब त्यांचं हे फेटाळून तो मनोहर नावाच्या साक्षीदाराची पुन्हा एकदा साक्ष घेण्यासाठी सौमित्राला परवानगी देतात. आता ही परवानगी मिळाल्यावरती मग आता सौमित्र विचार करतो की आपण याची आता बरोबररित्या साक्ष काढायची आहे आणि ज्या वेळेला सौमित्र ती साक्ष काढण्यासाठी येतो आणि त्याच वेळेला मग आता लगेचच त्याला तो विचारतो, तुम्ही सांगा की त्यावेळेला तुम्ही तिकडे काय करत होतात? यावरती मग तो माणूस सांगतो, खरं तर मी या आधीसुद्धा कोर्टामध्ये सांगितलेलं आहे की मी तिकडे बॅनर लावायचं, म्हणजे मी प्रत्येक वेळेला बॅनर लावायचं काम करतो. काही असेल तरी प्रत्येक ठिकाणी बॅनर माझे असतात. मी ज्या वेळेला त्या रात्री बॅनर लावायला गेलो होतो त्यावेळेला एक बाई आता इकडे ढकलत होत्या दुसऱ्या बाईला पाण्यात, मी ते पाहिलं. यावरती मग आता लगेचच सौमित्र म्हणतो, एक मिनिट, त्या दिवशी कोणता दिवस होता? यावरती तो म्हणतो, श्रावणी सोमवार होता, श्रावणी सोमवार होता आणि त्याचेच बॅनर लावण्यासाठी मी तर गेलो होतो ना. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सौमित्र, तुम्ही खोटं बोलताय आणि तुमचं खोटं सिद्ध करण्यासाठी आता मला कोर्टामध्ये काही पुरावे सिद्ध करायचे आहेत किंवा दाखवायचे आहेत. असं म्हणत सौमित्र त्या दिवशी काढलेले फोटो आणि त्या दिवशीचा तो व्हिडिओ, असे व्हिडिओ आणि फोटो जज साहेबांच्या समोर आता सादर करायला लागतात. ज्या वेळेला जज साहेब ते फोटो आणि व्हिडिओ पाहतात तेव्हा त्यांच्या लक्षात पटकन काही गोष्टी येतात, कारण जे फोटो काढलेले असतात ते फोटो असतात श्रावणी सोमवारचे. श्रावणी सोमवारचे जे फोटो असतात त्या फोटोच्या मध्ये सगळीकडे बॅनर लावलेले असतात आणि जो व्हिडिओ असतो त्या व्हिडिओमध्ये मात्र आता कोणत्याही प्रकारचा बॅनर नसतो. आणि त्यावरती मग आता लगेचच ॲडव्होकेट सौमित्र सांगायला लागतात की हे बघा, हा तो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये जानकी वहिनी म्हणजे जानकी रणदिवे या आता त्या लताबाईंना ढकलताना दिसत आहेत. पण एकतर हा व्हिडिओ खोटा आहे किंवा हा साक्षीदार खोटा आहे, कोणीतरी खोटं बोलतंय हे 100%. यावरती तो साक्षीदार गडबडतो, नाही नाही, मनोहर गडबडतो आणि तो सांगायला लागतो, मी का खोटं बोलेन? मी खोटं बोलत नाहीये. मी त्या रात्री कोर्ट तिकडे गेलो होतो आणि तो दिवस होता श्रावणी सोमवारचा आणि त्यावेळेला या बाईने ढकललं. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच सौमित्र की याच्यातच यांचं खोटं दडलेलं आहे. कारण जर का हे सांगतायत की हे बॅनर लावायला गेले होते, बरोबर आहे, तेव्हा यांनी ढकललेलं पाहिलंय. मग जर का बॅनर लावून ते परत फिरताना त्यांनी हे पाहिलं तर या व्हिडिओमध्ये बॅनर कुठे आहेत? या व्हिडिओमध्ये बॅनरच नाही आहेत. म्हणजे हा एकतर व्हिडिओ खोटा आहे किंवा हे बोलतायत ते खोटं आहे. म्हणजे कसं आहे, त्यांनी पाहिलं की जानकी वहिनी ढकलतायत आणि त्याच वेळेला हा व्हिडिओ शूट केला गेला असणार ना. मग जर का हे बॅनर लावून परत फिरलेत, मग ते बॅनर गेले कुठे? मग हा व्हिडिओ कधीचा आहे? असं म्हणत सौमित्रने गोल गोल घुमवत त्या आता माणसाला बरोबर अडकवलेलं असतं. आणि त्यानंतर आता जज साहेब सांगायला लागतात, कोर्टामध्ये येऊन ही अशी खोटी साक्ष देणं यासाठी तुम्हाला आता इकडे दोषी धरण्यात येऊ शकतं. मग मात्र तो माणूस गडबडतो, मनोहर गडबडतो आणि मनोहर गडबडून लगेचच आता इकडे बोलायला लागतो, नाही नाही माफ करा, मला त्या दिवशी एक कॉल आला होता, एक कॉल आला होता आणि त्या कॉलमध्ये मला सांगण्यात आलं की जर का तू आता हे असं बोलला नाहीस तर तुला तुला आणि तुझ्या कुटुंबाला संपवून टाकू, म्हणून मी खोटं बोललो. झालं, मनोहर नावाचा साक्षीदार खोटा आहे आणि तो व्हिडिओ सुद्धा खोटा आहे. हे सगळं सगळं आता कोर्टासमोर आलेलं असतं. आता वेळ असते ऐश्वर्याच्या तोंडून सत्य काढण्याची. मग आता इकडे सौमित्र सांगतो की जानकी रणदिवे, तुम्ही आता स्पष्टपणे मला सांगा की त्या रात्री काय घडलं होतं. त्यावेळेला आता इकडे ती सांगायला लागते की मी मी माझ्या आईच्या सोबत आता मंदिरात होते आणि त्याच वेळेला आईने मला पोहे खाऊ घातले आणि त्या पोह्यामध्ये ऐश्वर्याने कसलं तरी औषध टाकलं होतं. ऐश्वर्या गडबडते आणि चिडून म्हणायला लागते, मी कसलंही औषध त्या पोह्यांमध्ये टाकलेलं नव्हतं. यावरती जानकी म्हणते, हो तूच टाकलं होतंस का, त्या रात्री पोहेच तर होते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही त्या रात्री पोहे प्रसाद नव्हते, त्या रात्री शिरा प्रसाद होता. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, तुला कसं कळलं की त्या रात्री शिरा प्रसाद होता? असं म्हणत ऐश्वर्या आपल्याच बोलण्यात अडकले आणि कोर्टामध्ये आपण त्या रात्री तिकडे होतो हे ती स्वतः कबूल करून बसले. एक एक पुरावे जानकीच्या बाजूने पडत चाललेत. जानकी आता निर्दोष सुटणार का आणि कशा पद्धतीने सौमित्र तिला सोडवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.